इथून जाताना मेन हा एरिया खूप घाणेरडा आहे. चढायच्या एवढ्या भाऊ, चढते का? अरे बापा रे, खाऊन खाऊन एवढी सुंदर दिसत.
आगो का धोका है.
वा वा. चला आता वाजलेले आहे, सॉरी सॉरी नाही नाही.
5.
तर हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर मी आलेली आहे आईच्या गावाकडे आणि आज आहे दुसरा दिवस. तर मी चाललेली आहे आता माझ्या बहिणीकडे, कारण की कोंढाळीमध्येच राहते तीसुद्धा. तर ती तिकडे चाललेलं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला मग जाऊया. घे दुपट्टा घे, तो लालवाला माझा. बरोबर ओढू नको, कपडे उडत होते वहिनी, आता हवा येते झुरझुर झुरझुर. तसंच भाऊ, तसंच पकडू दे ना, बघू दे काय घेतलं तू खेळायला. हे बघ सरगोने चालू आहे. भाऊ दाखव. अशी मज्जा येते पोरांना, तर अशी मज्जा येते पोरांना असं चालण्यामध्ये वगैरे. आणि इकडे माझ्या आईचं घर होतं, आता आपण बहिणीकडे चाललेलो आहे. तर पैदलच आपण शॉर्टकटने असं जाऊ शकतो. ऊन भरपूर आहे. बघा आभाळ आहे आज. मी आता काही तयारी वगैरे केलेली नाही. सगळीकडे कामं चालू आहे, आवाज येतात, घर बांधकाम वगैरे नाही का. तर बापरे, चालता चालता दम येते. 5 मिनटं 10 मिनटात जाऊ आपण. इथून जाताना मेन हा एरिया खूप घाणेरडा आहे, खूप गंदी गंदी वास येते इथून, मच्छा वगैरे राहतात, खूप घाण वाटते. याक याक गेलेला आहे. माझ्या बहिणीचा मुलगा आहे बाजूचा, ते गेले आहे तर काहीतरी खरेदी करायला, म्हटलं त्याला पण टरबूज घेऊन ये बा. तर आम्ही चाललेलो आहे आता. दे माझ्या हातात एक दे पिशवी भाऊ. कसं वाटत आहे तुला बडी मम्मीकडे जाताना?
बब्बू.
चढायच्या एवढ्या भाऊ, चढते का? अरे बापा रे, पायऱ्या चढायच्या. हे काठावरून नाही भाऊ, पडशील.
चला, हे बघा तिकडे एरिया दिसते तुम्हाला, तिकडून आपल्याला पैदल आलेला आहे. जास्त लांब नाही, पण हे उन्हाच्या आणि जास्तच ऊन असल्यामुळं जास्त हे वाटते. तर दम लागलेला आहे पायऱ्या चढल्यामुळं. हा, चला आलेला आहे आपण दुधाळा कोंढाळी घर आहे. तर चला आलेलो आहे आपण आणि जाऊ मनीषा लेडीज टेलर्स.
ओ कसं किती जोरशी भेली बाई मला.
खाऊन खाऊन
पडद्याच्या मागं उभा.
हो रे, खाऊन रे असा.
अगं नाही, आलो डायरेक्ट.
चल, आम्ही आलेलो आहे इथे आता बहिणीकडे आणि आता आल्याबरोबर पहिले चेहरा वगैरे धुतला आणि हे मस्ती चालू झाली आहे. पैकी आता कापू या बच्चे पार्टी. चला आता आम्ही टरबूज खातो आणि ड्रेस फिटिंगला आणलेला आहे. पिको फॉल करायची आहे साडीची, पिको फॉल करायची आहे. चला, मस्त हवा अशी सुटलेली आहे आणि इथे टेरेसवर आलेलो आहे आपण. तिथं टेरेस खूप क्लीन आहे, खूप छान वाटते इथे. चला, इथे मस्त असे झाडं आहे, झाडं बघू. गवती चहा कोणता आहे इथे? गवती चहा, गवती चहा हे नाही आहे. गवती चहा कोणता आहे माहीत नाही. असे झाडं लावलेले आहे. गुलाब बघू शकता, खूप छान आलेला आहे, लाल कलर छान आहे. हे जास्वंद आहे, हा पण गुलाब आहे. फुलं वाळवून झालेले आहे, म्हणजे वाळून गेले. आणि कळ्या बघू शकता, मस्त अशा कळ्या आलेल्या आहे. हा हा, सुंदर. हे धोप्याची पानं, पुदिना, वाव, पुदिना बघा किती मस्त झालाय. कढीपत्ता, वाव. गवती चहा हा आहे मला असं वाटते. तर इथे खूप मस्त अशी हवा सुटलेली आहे आणि छान वाटते इथे टेरेसवरती. हिच्या छान असं क्लीन राहते इथं टेरेस. आणि आता हवा वगैरे मस्त अशी सुटलेली आहे. इथे बघा मस्त असे झाडं भरलेले आहेत, बघू शकता इकडे.
इकडे बघू शकता आणि छान वाटत आहे इथे. तर तेव्हा इकडे रोड डायरेक्ट हायवे बघू शकता तुम्ही मागे. तर चला आता आपल्याला जायचं आहे पुन्हा आईकडे तिकडे, कारण की प्रियांशूचा बड्डे आहे आणि छोटासा बड्डे आपण इथे त्याचा करणार आहोत. तर त्यासाठी म्हटलं चला छोटंसं गिफ्ट काहीतरी घेऊ. तर आता मुलांना कसं खेळणे असले त्यांच्या लाईकचे तर छान असे खेळतात. मग आपण असेच त्यासाठी काही खेळू ना, बघू बघू वेळेवर काय होते. आणि चला मग आता काय बोलायचं. अरे देवा, घाण एरिया आहे, इथून आम्हाला नाकत दाबून जायला लागते. सरळ चालते ना? हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे neetu's vlog. आणि आज आहे मी बहिणीकडे. तर बघू शकता काल आपण इथे आलेलो होतो, मग पुन्हा तिकडे गेलो आईकडे. काल रात्रीच इथे आलो आणि आजची सुरुवात मनीषाताईच्या घरापासनं. तर चला सगळे ब्रश वगैरे झाला, चहा वगैरे पिऊन झाला आई. आणि हे बघा खाट. तर इथे आम्ही मस्त बसलेलो आहे आणि सगळे खाली गायब झाले होते, आता आले. तर हे बघा भाऊ, गुड मॉर्निंग करून दे.
Good morning.
तुझ्या हातात काय आहे बघू दे. चष्मा नाही लावला ना आणि हे प्रकाश डोळ्यावर पडत आहे, तर मिच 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 डोळे होत आहे. तर इकडे बघा, तर झाडांना पाणी टाकत आहे जय दादा. वा वा. पारे मी किती बुरसली आहे, पण माझ्या याच्यात व्हिडिओ पा किती छान येऊन राहिला. मला आश्चर्य वाटून राहिलं का मी एवढी सुंदर दिसत.
आगो का धोका है.
आखो का नाही, मोबाईल का मोठ्या जयची सायकल पहा लहानपणापासूनची. म्हणजे ते सांभाळून सांभाळून राहिले, याला किती आश्चर्य आहे, कोणी विकून टाकली असती. इतकं छान वाटत आहे इथे वरती, खूप छान वाटतं यार यांच्या इथे, खूपच सुंदर. आ हा हा.
तर इथे आता थोडंसं जे आहे वॉकिंग करून घेतलं सकाळी सकाळी. नंतर आम्हाला जायचं होतं लग्नाला यांच्या मित्राकडे, म्हणजे पार्टीकडे. तर मग तिकडून लग्नावरून आलं की पुन्हा आपल्या घरीसुद्धा जायचं होतं गावाला. तर चला मग लग्नाला जाऊ. तर इथे मला लग्नाला जाण्यासाठी मी इथे साडी वेअर केली होती. बघा, सांगा कसे दिसत आहे ते. आणि सिम्पल मेकअप केला होता, खूप काही नाही. नंतर निघालो लग्नाला.
चला आम्ही चाललोय लग्नाला आणि लग्नाला जायचंय पटापट असं. घ्या बॉटल. बापरे का गरम, एसी लाव जा.
ऊन आहे का काय आहे भयंकर.
इथे आम्ही मग निघालो लग्नाला, मस्त गाणे ऐकत ऐकत आणि पटकनच म्हणजे जवळच होतं गाव तिथनं, तर लग्नाला गेलो आणि मग जेवण वगैरे केलं, एन्जॉय केलं आणि मग पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो म्हणजे आपल्या गावाला.
आम्ही पोचलेलो आहे लग्नात.
सध्या आम्ही पोचलेलो आहे
चला लग्नात जाऊ,
मंडपात. आता लग्न वगैरे आटपून झालं की पुन्हा निघू आणि पुन्हा आपल्या गावाला निघू.
कारण की आम्हाला जायचं आहे गावाला पण.
लग्नामध्ये आम्ही जेवण वगैरे केलं, लग्न लावून घेतलं आणि लगेच निघालो, कारण की मग आपल्या गावाला घरी पण जायचं होतं, यांची ड्युटी पण होती.
छान दिसत आहे मी.
सो चला.
आलो बाबा, कोंडाळी आलो. मस्त. किती वाजता जायचं आपल्याला गावाला? निघायचं आहे? 1 वाजला. हा आलो कोंडाळीला. आता आपल्या गावाला जायचं आहे. आलेलो आहे मी घरी. आता आम्ही चाललो गावाला मस्तपैकी. जास्त काही लांब नव्हतं, अर्धा तास वगैरे लागला. चला हा आलो वापस. का करते, का करून राहिले माझ्या लेकरं? आमाय गोटी का करून राहिली? गोटी जेवली का?
एवढ्या लवकर लागली लग्न.
तर चला आम्ही आलेलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झाली, छान आंघोळ केली, झाडांना पाणी वगैरे दिलं, झाडझूड पोचा सगळं झालेलं आहे. आणि मी आणलं होतं लोणी कोंढाळीवरून, म्हणजे माझ्या आईकडून, तर ते तापवून घेतलं आणि आता हे बघा तापवून झालेलं आहे. तर छान असं तापवून झाल्यानंतर हे बघा मला दिसत असेल तापवून झालेलं आहे. तर हे तापवून घेते, थंड होऊ देते, गाळून घेते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय. आणि मी गेली होती आईकडे, तर तिकडे माझी बहीणसुद्धा राहते, तर आमचं इकडे तिकडे जाणं येणं होते. तर अशा प्रकारे तिथलेच व्लॉग होते. तर आता तुम्हाला इकडले व्लॉग दिसतील. तर हे बघा तापून झाल्यानंतर आहे ना, तर तापून झालं, शेवटी शेवटी काय करायचं, याला असं पाण्याचा शिडकाव द्यायचा, म्हणजे हे छान असं रवे होते. हे बघा पाण्याचा शिडकाव फक्त दिला आणि गॅस बंद करायची. आता हे थंड झाल्यानंतर याला गाळून घेणार आहोत.
तर हे आता गॅस बंद केली आहे मी, बघू शकता गॅस बंद केली आणि आता याला मी थंड होऊ देणार आहे. नंतर मग याला गाळून घ्यायचं. याने काय होते की तूप तापल्यानंतर पाणी असं छिटे मारले ना तर छान असं रवेल असं रवेल तूप होते. तर मी पण पहिल्यांदाच ट्राय केलं. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की रवेल तूप झाले आहे की नाही झाले आहे. तर हे मला ट्रिक सांगितली त्यामुळे मी ट्राय केली. जर तुम्हाला आवडली तर करा, पण मी उद्या त्याचा तुम्हाला रिव्ह्यू देईल की असं शेवटी पाणी छिडकल्याने छान असं रवेल रवेल तूप तयार होतं. तर मी उद्या दाखवेल तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.